मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आता तीनशे रुपये एवढं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी हे अनुदान असणार आहे. याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी बारा हजार कोटी रुपयांचे लक्षित अनुदान सुरू ठेवण्यासाठी मंजुरीही दिलेली आहे. बघा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडरच्या मागे दरवर्षी नऊ रिफिलपर्यंत, म्हणजे नऊ वेळेस तुम्ही सिलेंडर भरून घेतल्यानंतर आणि पाच किलो सिलेंडरसाठी त्याप्रमाणे तीनशे रुपये लक्षित अनुदान यावर्षी देखील सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे. आता या अनुदानाचा एकूण खर्च हा बारा हजार कोटी रुपये एवढा असणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला उज्ज्वला योजनेअंतर्गत देशभरातील गरीब कुटुंबांसाठी प्रौढ महिलांना ठेव मुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्याच्या उद्देशाने मे दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली होती. एक जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत देशभरात एकूण दहा दशांश तेहतीस कोटी पी एम युवा यू वाय जोडण्या आहेत. म्हणजे दहा दशांश तेहतीस कोटी एवढ्या प्रमाणामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर हे दिलेले आहेत. ओके, तर या पद्धतीने बघा, अगोदर म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन दशांश अडुसष्ट एवढा एवढ्याच प्रमाणामध्ये हे अनुदान देण्यात येत होतं. आत्ता दोन हजार तेवीसमध्ये बारा रिफिलपर्यंत अनुदान दिलं गेलं होतं, परंतु आता यावर्षी हे अनुदान हे नऊ गॅस सिलेंडरपर्यंत असणार आहे. एकूण नऊ गॅस सिलेंडर तुम्हाला तीनशे रुपये अनुदान हे वार्षिक मिळणार आहे. धन्यवाद.